Fakt Marathi, Fakt Marathi.
काय झालं?
तुम्ही हवं तसं वागत राहायचं आणि आम्ही ते निस्तरत राहायचं. हे कधी थांबणार वासुदेव?
बाब्याच्या प्रकरणात मीच दोषी आहे असं तुम्हा सगळ्यांना वाटतं ना? ठीक आहे, आहे मी गुन्हेगार.
जर गुन्हेगार आहात तर गुन्ह्याची शिक्षा भोगायला तयार राहा. वासुदेव, आम्हाला समजतंय तुम्ही जे केलं ते आमच्याकरता केलं, आमच्या प्रेमापायी केलं. पण बाब्या जर आमच्याबद्दल काही बोलला असेल तर त्याला शिक्षा द्यायचा हक्क फक्त आम्हाला आहे. परस्पर त्याच्यावर हात उचलून तुम्ही चांगलं नाही केलं आणि हे तुमच्या कायम लक्षात राहावं म्हणून आम्ही एक जबाबदारी तुमच्यावर टाकणार आहोत. यापुढे बाब्याची देखरेख तुम्ही करायची.
म्हणजे?
म्हणजे बाब्या एकटा राहतो, त्याचं खाणं पिणं औषध पाणी, यापुढे तो दारू पिणार नाही याची खबरदारी तुम्ही घ्यायची. थोडक्यात त्याला जी हवी आहे ती मदत तुम्ही करायची.
कदा?
यापुढे गावासमोर सरकारांना मान झुकवावी लागेल असं वागू नका. आणि सरकारांनी जो निर्णय घेतलाय तो अक्कादा बदलू शकणार नाहीत.
अक्कदा?
या.
प्रत्येक वेळी माझंच चुकतं. त्यांना म्हणावं एकदा मला नीट सांगा मी नक्की कसं वागायचंय ते. कोणाची बाजू घेतली तर मीच गुन्हेगार, गप्प राहिलो तरी मलाच फटका.
काय झालं? अक्कादा काही बोलल्या का?
त्यांनी माझ्या दोन थोबाडीत दिले असते ना तरी मला चाललं असतं, पण मी जाऊन काय त्या बाब्याचा हगमूत काढू? हे प्रायश्चित्त नाही जमणार मला.
अहो, अक्कादांचं ऐकणार नाही तुम्ही? अक्कादांसाठी भांडणार होतात ना, आता अक्कादांशीच भांडणार.
मग काय करू? त्या दारुड्याला जाऊन वरणभात खायला घालू? तुला पटतं हे?
हो, आजपर्यंत अक्कादांचं मला सगळं पटलेलं आहे.
तू माझी बायको आहेस की कोण आहेस ग? हा, कोण आहेस तू? हे बघ, तुला काही कळत नसेल ना, आणि जर कळत असेल आणि तुला बोलता येत नसेल ना तर तू गप्प राहा. असं तोंड वर करून माझ्याशी बोलू नकोस.
ठीक आहे ना, गप्प राहते मी, पण तुम्ही तुमचं वागणं बदला ना. मग
काय वागलो तुम्ही? हा, काय वागलो? कोणाचा खून केला की दरोडा घातला?
खूनच झाला असता. अक्कादामध्ये पडल्या नसत्या ना तर खूनच झाला असता.
आजपर्यंत कधी जबाबदारीनं वागलाय तो तुम्ही? तालीम आणि कुस्त्यांचे फड याशिवाय काही माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे तुम्हाला आपली नारळाची झाडं किती आहेत? बाजारात आपल्या नारळाला भाव काय आहे? कशाची कल्पना आहे? काही व्यवहार माहिती आहे? प्रत्येक वेळेला आपलं मला व्यवहारातलं काही कळत नाही असं म्हणायचं आणि लांब राहायचं. मग इतके वर्ष अक्कादा काही बोलल्या का तुम्हाला? मग अशा अक्कादा आपलं काही वाईट चिंतणार नाहीत याची कल्पना नाही तुम्हाला? असा विश्वास नाही?
विश्वास आहे म्हणून इतके वर्ष त्यांचं ऐकत आलोय ना.
मग तेच करा, आत्ताही अक्कादांचंच ऐका.
बघू, जमलं तर जाईन मी, नक्की काही सांगत नाही.
कधीही या माणसाचा स्वभाव बदलणार आहे परमेश्वरालाच माहिती.
खोत साहेब, हो खोत साहेब.
हो तलाठी, कुठे चालला? या इथे. बोला, काय काम आहे?
हो असं काय करताय? त्या साहेबाला पैसे देण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे की नाही? चला चला त्या साहेबाला पैसे देऊन टाका.
पैसे?
हा.
कसले पैसे? हा?
हा
कसले पैसे?
हो खोत साहेब, गरिबाची मस्करी करू नका हो. तुम्हाला माहिती आहे ना त्या साहेबाकडे पिस्तूल आहे हो.
धमकी देत आहे मला? हा, अरे उभा चिरून टाकेन तुला. काय लायकी आहे रे तुझी? हा, चिलटासारखा तू नुसता पाय ठेवला तरी मरून जाशील तू. जरा जवळ केला तर खांद्यावर हात ठेवायला लागलास तू माझ्या.
साहेब असं काय करताय? अहो मी देखील तुमच्यासारखं अडकलोय ना, आणि तुम्हाला माहिती आहे तो साहेब.
साहेब कोण साहेब रे? कोण साहेब? कोण साहेब तुझा? अरे खड्ड्यात गेला तुझा तो साहेब. बोल.
शांत व्हा बघू. आणि तुम्ही यांचं मनावर घेऊ नका हो, यांचा स्वभावच आहे तसा. नाही म्हणजे तसं काय तलाठी, हातात आलेली लक्ष्मी असं कोणी देऊन टाकेल का हो?
हा
नाही म्हणजे तुमच्याकडे असती तर तुम्ही परत केली असती का? आणि काय आहे, ह्यो पैका जर आपल्याकडे राहिला तर तुम्हाला पण मिळेल की ह्याचा हिस्सा. काय हो, मिळणार आहे ना यांचा हिस्सा या ना?
हा, का नाही मिळणार आहे ना यांचा हिस्सा? पण आम्हाला धमकी देत आहेत हा या व्यंकटेश खोताला.
अहो बाईसाहेब, मी कुठून देणार यांना धमकी? तुम्ही समजा ना.
शांत व्हा की जरा. हे बघा तलाठी, आपल्याला काही त्या साहेबाचा पैका परत देता येणार नाही.
हा
तेव्हा त्या साहेबाला समजवण्याची जबाबदारी तुम्हीच घ्या की.
हो मी कसं काय समजवू त्याला?
अहो असं काय करताय? हे बघा, आपण ज्या कामासाठी त्याच्याकडून पैका घेतला होता ना ते काम आपण करणार आहोत. पण असं घाई गडबडीने कोणतं काम होतं का मला सांगा? तर समजवा की त्याला.
अहो बाईसाहेब, तो ऐकणार नाही हो माझं, जीव घेईल तो माझा.
अहो असं कसं, असं कसं जाऊन देईन मी तुमचा जीव? आणि आपल्या माणसाचा जीव जाऊ देणार नाहीत हे खोत, हो की नाही हो?
हा,
हे बघा, एक काम करा तलाठी, त्या साहेबाची आणि माझी भेट घालून द्या. म्या बघते तो कसा ऐकत नाही ते. काय ठीक आहे, या मग आता.
येतो.
हा, निघा. काय ग माझी सोन्यासारखी बायको ग व्हायची खरंच.
अक्कादान.